दरम्यान अभिनेता स्वप्नील जोशीच्या घरी लाडक्या बाप्पाचं आगमन झालंय. एकदम जल्लोषामध्ये स्वागत झालेलं आहे. तर स्वप्नील जोशीने एकदम थाटामाटात बाप्पाला घरी आणलंय. जोशींच्या घरातील गणपती आगमनाचा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. राजकीय नेते मंडळी असो, अभिनेता अभिनेत्री असो, सिनेसृष्टीतील प्रत्येकाच्या मनात हा वसणारा बाप्पा, भावणारा बाप्पा हा आता घरी आलाय. त्यामुळे आता सगळीकडे वातावरण प्रसन्नमय झालेलं आहे, आनंद आहे. अभिनेता स्वप्नील जोशीच्या घरी सुद्धा लाडक्या बाप्पाचं आगमन झालंय. एकदम जल्लोषामध्ये स्वागत करण्यात आलंय. तर स्वप्नील जोशीने एकदम थाटामाटात बाप्पाला घरी आणलंय. जोशींच्या घरातील गणपती आगमनाचा व्हिडिओ आपण पाहतोय. आता त्याने हा व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या गणपती बाप्पाच्या बद्दलच्या भावना व्यक्त केल्यात. तर एकीकडे आपण पाहतोय अभिनेता स्वप्नील जोशी याच्या घरी बाप्पाचं आगमन झालेलं आहे, तर दुसरीकडे जे भाजपाचे नेते आहेत ते VinodTawde यांच्याही घरी पारंपरिक पद्धतीने गणपती बाप्पाचं आगमन होताना दिसतंय. बाप्पा पालखीमध्ये विराजमान झालेला आहे आणि पालखीतून बाप्पाची इथे मिरवणूक काढली जातीये, त्यांचं आगमन होत आहे. स्वतः VinodTawde या मिरवणुकीत सहभागी झालेले पाहायला मिळत आहेत. बाप्पाचा जयघोष सुरू आहे. गणपती BappaMorya असा जयघोष यावेळी करण्यात येतोय आणि यावेळी ढोलताशा पथक सुद्धा आहे आणि या ढोलताशा पथकाच्या वादनात या बाप्पाचं आगमन होताना पाहायला मिळतंय.
सगळ्यांना बाईट तुम्ही घ्या.